केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे, असं म्हटल्याप्रमाणे मित्रांनो, आपण प्रयत्न करायला पाहिजे, त्याच्यानंतरच तर आपल्याला यश भेटणार. तर हो, तुम्ही तर थंबनेल आणि टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल की मी आज का एवढा खुश आहे आणि असं का म्हणतोय मित्रांनो. तर हो, यूट्यूबचा आपल्याला पेमेंट भेटलेला आहे. यूट्यूबकडून आपल्याला पेमेंट आपल्या हातात पोचलाच समजा, आपला जमा झालेला आहे आणि तो फक्त जाऊन पैसे काढून आणायचे आहेत. तर मला किती पैसे आलेत यूट्यूबकडून आणि कसे अर्निंग आणि काय काय केलं ते व्हिडिओ तुम्ही पाहाच. मित्रांनो, मला यूट्यूबची खूप आवड होती, खूप म्हणजे खूप, खूपच दिवसापासून, 2019पासून असं वाटायचं की हो, मला पण आवडतंय, मला पण व्हिडिओ बनवायचे आहेत. आणि मी 2019ला टिकटॉक चालू असताना टिकटॉकवरती व्हिडिओ बनवायला लागलो लास्टच्या स्टेपला, म्हणजे टिकटॉक त्याच वेळेस मी बनवायला लागलो आणि टिकटॉक 15 दिवस किंवा महिन्याने टिकटॉक बंद पडला आणि तिथंच माझी इच्छाला फुल स्टॉप लागला. इच्छांना फुल स्टॉप लागला, अरे लागला नाही लागला मित्रांनो. मग तिथून पुढं मी काही बनवला नाही ना काहीच नाही. टिकटॉकवरती कसं की माझ्या स्वतःच्या आवाजात मी बनवलाच नव्हता, तिथले दुसऱ्यांचे आवाज यूज करायचा आणि त्यावरती फक्त लिपसिंग करायचं, एवढंच काम केलेलं होतं. आणि मित्रांनो, मी लाजायचो, लाजायचो याच्यासाठी की मला वाटायचं बाबा माझा आवाज चांगला नाही आहे आणि माझा आवाज चांगला नाही आहे असं वाटायचं मला माझ्या मनाला आणि त्यामुळं मी थांबायचो. मी यूट्यूबवरती असे व्हिडिओ बघायचो खूप जणांचे आणि तिथेच खूप जणांचे व्हिडिओ बघून मला असं सतत वाटायचं की मी पण व्हिडिओ बनवावा, मी पण व्हिडिओ बनवावा. परंतु मला वाटायचं माझा आवाज चांगला नाही, रफ आवाज येतोय, त्यामुळं मी लाजून गाजून आपला तो व्हिडिओ बनवायचोच नाही आहे. मग त्याच्यानंतर झालं असं, 2023मध्ये 19 फेब्रुवारीला माझी खूपच इच्छा झाली की मी आज एक ब्लॉग बनवावा आणि टाकावा आणि ते मी केलंच आणि मी टाकलंच आणि त्या व्हिडिओत मला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स देखील भेटला आणि खूप जणांनी मला सपोर्ट केला आणि आत्ता पण करतात. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही मला जसं आता सपोर्ट करताय याच्यापेक्षा दुपटीनं अजून देखील सपोर्ट करणार आणि याच्यापेक्षा मोठी आपली फॅमिली आणखीन होणार. जो पण कुणी माझा आत्ता व्हिडिओ बघत असेल त्यांना मी एकच विनंती करतो, दादांनो, ताईंनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा आणि व्हिडिओ कधी पण बघत जावा माझे. तर मित्रांनो, खूप प्रयत्न केलं, 2019ला चॅनलची सुरुवात केली आणि फेब्रुवारीमध्ये, सॉरी सॉरी, 2019 नव्हे, 19 फेब्रुवारी 2023ला सुरू केलं. हां, आणि मग त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू 6 महिन्याच्या आत चॅनल मोनेटाईज देखील केलं, चॅनलचे सबस्क्रायबर देखील मस्तपैकी झाले आणि तिथूनच पुढं आणखीन मला प्रोत्साहन मिळू लागलं. तर याच प्रवासात मित्रांनो, सुरुवातीच्या काही 2-3 महिन्यात मला खूप नावं ठेवली गेली, खूप लोकांनी माझं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण मी काय त्यांच्याहून भिवून वगैरे काही किंवा लाजून वगैरे माघार घेतली नाही. म्हणून मला आज माझ्या कष्टाचं फळ मिळालं. आता पैसे आले पण यूट्यूबचे. आणि कसं आहे, जो कोणी काही करतो त्यात थोडंसं फायदा व्हावा म्हणूनच करत असतोय ना. तर आधी तर असं माझ्या मनात नव्हतं बा, टाइमपासच म्हणून केलता सुरू, पण त्याचनुसार हळूहळू माहिती होत गेली की बाबा आपल्याला पैसे पण भेटतात आणि खरंच भेटतात. व्ह्यूजला किती भेटतात, किती व्ह्यूज आले की किती डॉलर जमा होतात, ते कसे होतात आणि मला किती आले आणि ते पैसे कुठं जमा होतात, हे सगळं काही तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी पण तुम्ही सांगा, मी व्हिडिओ बनवेलच. आणि तर आत्ता तुमचा असाच प्रेम माझ्यावरती कायम असू द्या आणि आत्ता अशीच माझी प्रगती होऊ द्या तुमच्या आशीर्वादानं. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. आणि आता मला जायच्यात बँकेमध्ये आणि माझे 1 करोड रुपये आलेले तेवढे काढून आणतो की. 1 करोड रुपये आलेत मला. एप्रिल फूल <laughs> येणार, नक्की तर येणार, आलंय जवळजवळ. ग आता एप्रिल फुल बनवलाय हा, पण येतात. जेवढं काय मी बोललोय त्यात फक्त पैशाच्या बाबतीतच एप्रिल फुल बनवलाय, बाकी जे बोललोय ते सगळं खरंच आहे. आणि येतील येतील, आता येतीलच. तर असू द्या बरं का, असंच सपोर्ट तुमच्या भावाला. 1 करोड रुपये आणाय जायचंय, येत आहे का माझ्याबरोबर पैसे काढाया? जाऊया आपण आणाया, मोजायला तरी या तुम्ही किमान. <laughs> चला बाबांनो, खूप झालं आता एप्रिल फुल. कुणी रागवू नका हा भावावरती. ताईंनो, तुम्ही तर रागवणारच नाहीत. ओय भावांनो, तुम्ही रागावले तरी काही करणार नाहीत, माहिती आहे. <laughs> चला बाय.